शिर्डीमध्ये भाजपची 2 दिवसीय कार्यकारिणीची बैठक सुरू झालेली आहे. या बैठकीसाठी सर्वच प्रमुख नेते पोहोचलेले आहेत. भाजपचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री sudhir mungantiwar आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं समजून घेणार आहोत. खरं तर इतकं मोठं प्रचंड बहुमत मिळाल्यानंतरही हा पक्ष जो आहे हा चिंतन मंथन काही थांबवत नाही. आज लगेचच आपण पाहतोय महिन्याभरात कार्यकारिणीची बैठक बोलवण्यात आलेली आहे. स्वतः केंद्रीय गृहमंत्री येणार आहेत, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष येणार आहेत. नेमकं आता पुढे काय रणनीती आखायचं राहिलेलं आहे किंवा काय करायचं आहे जेणेकरून ही 2 दिवसीय बैठक तुम्ही बोलवली?
नाही, साधारणतः निवडणुका जिंकणं हे आमचं लक्ष उद्दिष्ट कधीच नव्हतं. भारतीय जनता पार्टीची 6 एप्रिल 1980ला बांद्रा रेक्लमेशनमध्ये जेव्हा स्थापना करण्यात आली किंवा जनसंघाची स्थापना करण्यात आली तेव्हा सत्तेला आम्ही साधन आणि माध्यम मानलं आहे. आमचं साध्य काय आहे ते पंडित दीनदयाल उपाध्यायांनी एकात्म मानवतावादामध्ये सांगितलं की अंतिम पंक्ति में बैठे हुए व्यक्ति का उत्थान विकास ये हमारा लक्ष्य है. आणि हे लक्ष्य जर प्राप्त करायचं असेल तर दीर्घकालीन जनतेचा आशीर्वाद, जनतेची सेवा याचं नियोजन करावं लागतं. हे नियोजन करण्यासाठी केंद्राच्या राज्याच्या ज्या काही योजना आहेत त्या संघटनेच्या माध्यमातून लोकांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचवता येईल, जनतेच्या हृदयापर्यंत पक्ष कसा पोहोचवता येईल. आणि जसं मी सांगितलं, निवडणुका जिंकण्यापेक्षा जनतेची मनं जिंकणं हे पक्षाचं उद्दिष्ट आहे. हा पक्ष परिवारवादावर विश्वास ठेवत नाही, पण या देशाच्या प्रत्येक परिवाराच्या उत्थानावर विश्वास ठेवतो. हा पक्ष राजनीतीमध्ये सत्ता हे उद्दिष्ट ठेवत नाही, तर विकासाचं सत्य हे उद्दिष्ट ठेवतो. राजकारणाला या दिशेने नेण्यासाठी हजारो कार्यकर्त्यांचा संकल्प हा या शिर्डी अधिवेशनामध्ये विचारमंथनातून पुढे नेणं हे आमच्या पक्षाच्या माध्यमातून हे 2 दिवसीय या अधिवेशनात होणार आहे.
सत्ता स्थापन झालेली आहे. आज आमदार मंत्री यांची एकत्रित बैठक घेण्यात आलेली होती. काय याच्या मागचं कारण होतं आणि नेमका समन्वय सरकार म्हणून आता कसा साधायचा या संदर्भात काही मूळ मंत्र देणार?
नाही, सदस्यता नोंदणी अभियानामध्ये आम्ही टार्गेट दिलं आहे. आमच्या अध्यक्षांनी 1.5 कोटी महाराष्ट्रात सदस्यता नोंदणी करू असं सांगितलं. आणि तुम्हीही समजू शकता की 1.5 कोटी करायची असेल तर प्रत्येक विधानसभेमध्ये साधारणतः 50,000 पेक्षा जास्त सदस्यता नोंदणी करावी लागेल. आणि 50,000 पेक्षा जास्त सदस्यता नोंदणी करायची असेल तर मग तुम्हाला कष्ट करावे लागतील, परिश्रम करावे लागतील, नेटाने काम करावं लागेल. नियोजन, प्रवास, संपर्क, संवाद, लोकांना यासाठी आकर्षित करणं, लोकांना सदस्य होण्यासाठी त्यांच्या मनामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विचाराबद्दल आस्थाप्रेम निर्माण करावं. आता या आमदारांच्या बैठकीमध्ये साधारणतः या दृष्टीने विचार होता.
परंतु हे सगळं होत असताना पक्षामध्ये असेही काही निर्णय घेतलेले आम्ही पाहिलेले आहेत ज्यांनी खरं तर थोडंसं आश्चर्यही वाटलं, थोडासा धक्काही बसला. काही संघटनात्मक बदल असतील किंवा काही कठोर निर्णय आपण म्हणूयात. आता तुमच्यासारखे ज्येष्ठ नेते जे आहेत यांना मंत्रिमंडळात जरी स्थान मिळालं नसलं तरी पक्षाच्या संघटनेमध्ये कुठे महत्वाचं स्थान मिळणार आहे का? कारण नुकतंच आता बातमी आली की रवींद्र चव्हाण यांना कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आलेली.
ते तर ठरलेलंच होतं. रवींद्र चव्हाणांच्या बाबतीमध्ये देवेंद्रजींनी एकदा नव्हे चारदा पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण होणार आहे. मग त्याच्यात आश्चर्याची बाब काय?
पण कार्याध्यक्षपद हे पहिल्यांदाच ऐकायला मिळतंय भाजपमध्ये.
हो, मी भाजपमध्ये कार्याध्यक्ष हे पद पहिल्यांदा ऐकलं, पण बदलत्या परिस्थितीमध्ये काही आम्ही जो बदल केला आहे पक्षामध्ये, पक्षाच्या संघटनेत, संविधानामध्ये, कदाचित तो बदल असू शकतो.
पण एक व्यक्ती एक पद हे सुद्धा भाजप मानतं आणि त्यानुसार आता भाजपचेच आत्ताचे सध्याचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत ते मंत्री सुद्धा झालेले आहेत, त्यामुळे ते मंत्री पण असणार आहेत, प्रदेशाध्यक्ष पण असणार आहेत.
नाही, आता नड्डाजी मंत्री आहे आणि राष्ट्रीय अध्यक्ष आहे म्हणून नवीन काय आहे त्याच्यात? हे तर आपण केंद्र स्तरावर राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी आहेत आणि मंत्री आहेत, तर मग राज्यामध्ये असा काय आक्षेप असण्याचं कारण आहे? केंद्रावर जर एक व्यक्ती दोन पद असेल तर राज्यातही एक व्यक्ती दोन पद असायला काही अडचण नाही.
कार्याध्यक्षपद हे नव्यानं निर्माण करण्याची काय अशी गरज भासली महाराष्ट्रात आणि नेमका उद्देश काय असावा त्याचा?
नाही, मलाही माहीत नाही, आता मलाही विचारावं लागेल, कारण मला याबद्दलची कोणतीच माहिती नसल्याने मी याच्यावर काय मत व्यक्त करेन. पक्षाने जे काही नवीन निर्णय केले त्या निर्णयाचा हा एक भाग असू शकतो की कार्याध्यक्ष हे नवीन पद करणं. तर मला वाटतं वेळेनुसार काही बदल पक्ष करत असतो, त्याच्यामध्ये हा बदल असू शकतो.
आम्ही महाराष्ट्राच्या राजकारणात sudhir mungantiwar यांना सुद्धा अनेक दशकांपासून पाहतो, इतका प्रदीर्घ अनुभव आहे, राजकीय प्रवास आहे, त्यामुळे आता sudhir mungantiwar सुद्धा एखादं महत्वाचं संघटनात्मक कुठलं पद मिळेल अशी अपेक्षा आहे.
नाही, मला वाटतं की कार्यकर्ते ज्या क्षणापर्यंत प्रेमाने बोलतायत, ज्या क्षणापर्यंत कार्यकर्ते अतिशय उत्साहाने येऊन भेट घेतायत, यापेक्षा मोठं पद असूच शकत नाही. मला वाटतं की ते पद तर पक्षाचं आहेच माझ्याकडे, की इथे येतो, कार्यकर्त्यांशी भेटतो, महाराष्ट्राच्या कार्यकर्त्यांशी संवाद करतो, यापेक्षा मोठ्या पदाची काय गरज आहे?
शिर्डीमध्ये कारण हे अधिवेशन होत आहे, श्रद्धा आणि सबुरी जे साईबाबांनी दिलेला मूळ मंत्र आहे तो गाठीशी बांधून प्रत्येक कार्यकर्ता तुमच्यासारखा काम करतोय.
नाही, सर्वच जण श्रद्धा आणि सबुरीनेच काम करतात पक्षामध्ये. श्रद्धा आणि हा सबुरी हा तर या पक्षाच्या कार्यकर्त्यांचा डीएनए आहे, म्हणून तर या पक्षात इतके वर्ष आम्ही टिकलो. जर श्रद्धा सबुरी नसती तर मग सत्ता तर आमची दूर दूरपर्यंत येताना दिसत नव्हती. जर 84 मध्ये कोणी म्हटलं असतं की कधीतरी या देशामध्ये भाजपची सत्ता येईल, तर लोकांनी म्हटलं असतं अरे या मेंटलखान्यात पाठवा म्हणून. किंवा 2000 नंतर 15 वर्ष आमचं सरकार नव्हतं, आम्ही तर निष्ठेने भारतीय जनता पार्टीचा झेंडा हाती घेऊन काम केलं.
त्यामुळे श्रद्धा आणि सबुरी ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या डीएनए मध्ये आहे. तो त्यांचा स्थायी भाव आहे आणि तो स्थायी भाव आहे जो स्वर्गीय प्रमोद महाजनांनी आणि स्वर्गीय उत्तमराव पाठकांनी सांगितलं होतं की भाजपचा कार्यकर्ता म्हणजे काय, तर पावला पावलावर मनाविरुद्ध घडत असताना पक्षाचा झेंडा हाती घेऊन नमस्ते सदा वत्सले मातृभूमी असं म्हणत जो काम करतो तो भाजपचा सच्चा कार्यकर्ता. त्यामुळे ही काही नवीन थोडी आहे. मनाविरुद्ध घडत असतानाही पक्षाचं काम करणं हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा डीएनए आहे. श्रद्धा सबुरी तर नंतरचा भाग झाला.
सच्चा कार्यकर्त्यांवरती ह्या संस्काराचे जितके परिणाम झालेले दिसत आहेत तितकेच आता ते विरोधकांवरती सुद्धा होताना दिसत आहेत. स्वतः शरद पवार हे RSSचं कौतुक करताना आपल्याला आता पाहायला मिळतात. काय नेमकी ही बदलती राजकीय समीकरणांची नांदी म्हणे?
याच्याबद्दल तर तेच सांगू शकतील, पण समजा त्यांनी कौतुक केलं तर त्याचं स्वागतच केलं पाहिजे. मत परिवर्तन एखाद्या नेत्याचं, एखाद्या राष्ट्रीय पक्षाच्या नेत्याचं होत असेल आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दल जर दोन शब्द चांगले बोलत असतील तर याच्यामध्ये मला वाटतं की त्यांचं कौतुक केलं पाहिजे की आता त्यांचं मन मोठं झालं आहे.
एकीकडे इथे तुमची तयारी सुरू आहे, बैठका सुरू आहे, दुसरीकडे संजय राऊत म्हणतायत की आता महाविकास आघाडीमध्ये आम्ही राहणार नाही आणि आम्ही एकटे निवडणूक लढणार आहोत येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या. कसं पाहता याकडे?
नाही, काय पाहायचं, ये तो होना ही था. हे आज नाही, मी तेव्हा सांगितलं जेव्हा महाविकास आघाडीचा जन्म झाला. अरे ज्या महाविकास आघाडीमध्ये महाशिव आघाडी करण्याचा निर्णय झाल्यावर शिव शब्दाची नफरत नाशिया होता, ते एकत्र राहूच शकत नाही. कारण शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस हे दोन पटरे आहेत. या जेव्हा एकत्र येतील तेव्हा अपघात झाल्याशिवाय राहणारच नाही. रेल्वेच्या दोन पटऱ्यांनी कधीच एकत्र यायचं नसतं. तसे एकत्र आले, अपघात झाला, पराभव झाला आणि असा जोरात पराभव झाला की अजूनही या पराभवाच्या झटक्यातून किती वर्ष सावरायला लागतील हे समजत नाही. आणि म्हणूनच कौतुक करण्याचा एककलमी कार्यक्रम सुरू झाला.
शेवटचा प्रश्न विचारतो जाता जाता फक्त, कारण आता ही बैठक होती, या बैठकीमध्ये sudhir mungantiwar यांच्या इतक्या मोठ्या अनुभवाला थोडासा वाव मिळावा, आणखीन काहीतरी मोठं कार्य तुमच्या हातून घडावं, यासाठी तुम्ही काही मागणी करणार आहात का, वरिष्ठांशी बोलणार आहात का, तशी इच्छा व्यक्त करणार?
मी कधीच करत नाही. मी आजपर्यंत दिल्ली जात नव्हतो, कधी कोणापाशी मागितलं नाही. मी प्रदेश अध्यक्ष असताना दुसऱ्यांदा प्रदेश अध्यक्ष व्हा असं कोणाकडे जाऊन म्हटलं नाही. तो माझा स्वभाव नाही आहे. आणि म्हणून मला वाटतं माणसाने आपल्या स्वभावानुसार वागायचं असतं, मागायचं नसतं. जे कर्तव्य आपलं आहे ते पूर्ण करायचं असतं, मागायचं कशासाठी?
धन्यवाद सविस्तर आमच्याशी बोलल्याबद्दल. तर हे होते sudhir mungantiwar, ज्यांनी फार विस्तृतपणे सांगितलेलं आहे की भाजपची विचारसरणी आणि अर्थात इतकं प्रचंड मोठं बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा कशा पद्धतीनं भाजप आपल्या विचारसरणीनं पुढील वाटचाल करणार आहे आणि त्याचबरोबर विरोधक कशा पद्धतीनं या ठिकाणी सद्यस्थितीमध्ये राजकारणात आपल्याला कुठेतरी वेगळे होताना दिसत आहेत. मात्र भाजप एकजुटीनं महायुतीतल्या इतर घटक पक्षांना घेऊन येणाऱ्या लोकल बॉडी इलेक्शनची तयारी करताना दिसते. कॅमेरा पर्सन मंदार चव्हाण सोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak, शिर्डी.